नमस्कार, मी सुधीर अशोक खेडकर, सहाय्यक पोलीस आयुक्त, वाहतूक शाखा, Solapur शहर. आपण वाहनावरती कारवाई करताना ऑनलाईन दंडाची आकारणी करतो. जे लोक दंड भरत नाही अशा लोकांसाठी न्यायालयामध्ये खटले दाखल केले जातात. अशा 13,000 वाहनधारकांविरुद्ध समन्स पाठवण्यात आलेले आहे. तसेच ज्या लोकांनी दंड भरलेला नाही अशा लोकांनासुद्धा पेंडिंग दंडाचे नोटीस प्राप्त झालेले आहे. ज्या वाहनधारकांना अशा नोटीस प्राप्त झालेल्या आहेत ते लोक ज्या ठिकाणी असतील त्या ठिकाणी ते कोणत्याही ट्रॅफिक ऑफिसमध्ये जाऊन किंवा ट्रॅफिक कर्मचाऱ्याकडे ऑनलाईन हा दंड भरू शकता किंवा महा ट्रॅफिक ॲप यावर जाऊनसुद्धा आपण हा दंड ऑनलाईन भरू शकता. जर आपल्याला पुढील कायदेशीर कारवाई टाळायची असेल तर आपण सर्वांनी ज्या नोटीस आपल्याला प्राप्त झालेल्या आहेत त्याच्यावरती आपण जो दंड आपल्याकडे आहे तो आपण भरावा व पुढील कायदेशीर कारवाई टाळावी. धन्यवाद.